आणि यांचाही पत्ता नाही. सकाळपासून घरातून गेले पण सायंकाळ झाली, अजूनही घराला आले कसे नाही. माझी तर नाहीच नाही, पण पण या चिमुकल्याची तरी कशी ओढ वाटत नाही यांना. बाळा, बाळा, या घरात तुला आईची माया तर मिळेल, पण बापाची छाया मिळेल की नाही मिळेल हे कुणास ठाऊक. शांत हो बाळा, शांत हो, शांत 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 हो.
अगं कमले, अगं बाहेर का अगं बाबाचा गड तू लढा का दारा खिडक्या तरी नीट लावून घे ना.
हो, एवढ्या वादळ वाऱ्यात तुम्ही गेले तरी कुठे होते सकाळपासून?
चाललोय मसना साला सदा ना कदा ना साला तुझे किटकिट किटकिट साला
हो, एवढ्या वादळ वाऱ्यात तुम्ही बाहेर चालले तरी कुठे?
साला तुझी ना साला सदा ना कदा साला माझ्या कामात ना आडवीस का साला आधीची साला फुटक्या नशिबाची. तू काय मला सांगणार आहे तत्व माझे धडे सांग ना.
हो, असा कुठला अपराध, अशी कुठली चूक झाली माझ्या हातून हातून की तुम्ही इतके घालून घालून बोलता मला?
चूक तुझी नाही ग, चूक तर साला माझी झाली ना. साली श्रीमंताची अवलाद समजून साला तुझ्या गळ्यात लग्नाची माळ घातली, पण नाही साला तुझा बाप साला आधीचा साला कर्ज बाजारी साल्यानं कर्ज फेडता फेडता जाव्यासाठी अर्ध्या एकराचा तुकडा तरी ठेवला का सांग ना.
पैसा, हो पैसा पैसा आणि फक्त पैसा. हो तेवढं दिसतं का तुम्हाला? हो माझ्या बापाने काय दिलं नाही म्हणून काय झालं? हो मला तर ठेवलं ना तुमच्यापाशी, मग विका मला. आणि जर ठेवला नाही तुमचं पोट नसेल भरत तर विका या पोटच्या बाळाला आणि करा संसार त्या पैशाशी.
कमलेश साला वेळ आली ना मी तुला सुद्धा विकेन तुला, पण मी मी साला माझं श्रीमंतीचं स्वप्न पूर्ण करेन म्हणजे पूर्ण करेन.
स्वप्न तुमचा फक्त तो एक भ्रम. गेले कित्येक दिवसापासून तुम्ही त्या गुप्तधनाच्या मोहात पडले. हो माझी ऐका, अहो सोडा तो ना. हो आपण गरिबीने सुखाने संसार करू.
हो कमले बायको आहेस का तू माझी? बायको आहेस का माझी? साला बायको असून मला साला आयुष्यभर साला बायको असून मला साला तू बायको आहेस की या संसारात विष कालावणारी विषारी नागिन आहेस ना, हेच काही कळत नाही. साला बायको असून आयुष्यभर आयुष्यभर मला गरिबी जीवन जगायला लागले, पण नाही कमल्या, माझे गरिबीचे दिवस संपलेच म्हणून समज. हो कमले, कारण तू या पायारा पोराला जन्म देऊन फार मोठं माझ्यावर उपकार केलायस, उपकार. आता उपकार तुझे झाले की त्या परमेश्वराचे हे मला माहित नाही, पण उपकार मात्र माझ्यावर नक्कीच झाले. अरे कमले, या पायारू पोराच्या पदस्पर्शाना मी जमिनीतलं धगधगत सोनं बाहेर काढणार आहे.
आणि मग मग हा तुझा नवरा होणार आहे मालामाल.
तुमच्या दस काळासाठी माझ्या या बाळाला नेणार नाही, हे कदापि शक्य नाही.
होय कमले, अगं हाच बाळ आपल्या वंशाच्या देवा आपल्या घरी प्रकाशाचे दिवे घेऊन येणार आहे. कारण याच्या त्या मांत्रिकाच्या सल्ल्यानुसार याच्या उजव्या हातावर काय तीळ आहे आणि त्या तिळाचा परमेश्वर रूपी फायदा आपल्याला होणार आहे.
या बाळाच्या हातावरचं तीळ तुम्हाला दिसते, पण या बाळाचं प्रेम वात्सल्य ते नाही का तुम्हाला दिसत?
ए कमले, उगाच मूर्खपणा करू नकोस. मी काय त्याला जिवंत मारायला चाललो नाहीये, तर जमिनीतलं जिवंत सोनं बाहेर काढायला चाललो आहे. आणि हो, जेवढी काळजी त्याची तुला आहे ना तेवढीच काळजी मला सुद्धा आहे. का मी त्याचा जन्मदाता बाप आहे, काय पिसाळलेला कसाही नाहीये.
काहीही झालं तरी मी माझ्या बाळाला तुम्हाला देणार नाही म्हणजे नाही.
कमले, ऐन वक्ताला उगाच नाटक करू नकोस. एक काम करायचं, मी तयारी केलो आणि लगेच आलो आणि माझ्यासोबत धोका झाला ना तर सोडणार नाही तुला.
हे परमेश्वर, धाव रे माझ्या या संकटाला. माझी खरी संपत्ती तर माझा बाळ, पण बाळा कुठल्याही संपत्तीसाठी तुला या संकटात टाकू. या माणसाच्या काळजात दया मिळाली, प्रेम नाही. हा पैशाच्या लोभापायी माझ्या बाळाच्या जीवावर उठला. पण बाळा, बाळा तू घाबरू नको, तुझी आई आहे तुझ्यासोबत. मी तुला इथून कुठेही लांब घेऊन जाईन, कुठेही घेऊन जाईन. नको मला असं नरधपाटी, नको मला असं नरधपाटीचा सामान. मला हवंय फक्त माझं बाळ. हो, मला हवंय फक्त माझं बाळ. चल बाळा, आपण इथं थांबायला नको, इथून निघायला पाहिजे आपण. चल.
कमले, अरे कमले, चल बाळाला राईट. कमले, मी तुला आवाज देतो, कान बहिरे झाले का तुझे? कमले, साला कमले, ए कमले, साला कम.
साला कमली घरात पण नाही म्हणजे साला कमली कदाचित कमली कदाचित पळाली तर नसणार. पण नाही नाही कमले नाही, साला तो पडून पडून कुठं पडणार आहेस म्हणा. साला आकाशाच्या साला पाताळात जरी लपून बसले असशील ना तर साला सोडणार नाही मी तुला. तुला माहित नाही कमले, आपण साला <laughs> कमले साला आपण लई बदमाश माणूस आहे, लई बदमाश माणूस. स्वतःच्या स्वार्थासाठी साला दुसऱ्याच्या जीवनात डोंगर उभं करून त्याच त्याच साम्राज्यावर विराजमान होणारा भडवा आहे मी. कमले जरी पाताळात लपून बसले चल ना, नाही सोडणार कमल्या. ऐन वक्ताला तू साल माझा गेम बनवलास ना, नाही सोडणार मी.
हे परमेश्वर, अशा वादळ वाऱ्यात माझ्या या लहानशा जीवाला घेऊन कुठे जाऊ, कुठे जाऊ, कुठे जाऊ?
कमला तू? अगं पण
तू तू आणि इथे?
कमला, अगं अशा वेळी बाळाला घेऊन इथे काय करतेस तू?
मी माझ्या नशिबाचे भोग भोगते सखू. अगं तुझं ना ऐकून ज्या माणसाशी मी लग्न केलं तो माझा पती नसून नराधम निघाला ग. आजपर्यंत त्याने माझा खूप छळ केला.
पण तुला असं घडलं तरी काय?
अगं आज आज तो माझ्या बाळाच्या जीवावर उठला.
काय?
पैशाच्या लोभापायी तो माझ्या या बाळाचाही जीव घेऊ शकतो. तू माझ्या जीवाभावाची मैत्रीण, माझं एक काम करशील? बोल. माझ्या माझ्या बाळाचा काही दिवसासाठी तरी सांभाळ करशील?
अगं पण तुझं काय होणार आहे विचार केली का तू?
माझी कसली ग काळजी करतेस तू? मी काढील कसे बसे दिवस माझे. हो, तू या क्षणी याला घेऊन जा आणि हो, मी लवकरात लवकर परत येईन याला घ्यायला. तू या क्षणी इथून जा, तो माझ्या मागावर. तू इथे येईल, कधीही येईल याचा नेम नाही.
कमला, अगं तुझा बाळ हा माझा बाळ, मी याला जीवापाड जपेन. कमला बघ ना ग, तुझी अवस्था मला अशी बघवत नाही. आपण इतक्या वर्षांनी भेटलो आणि ते या अवस्थेत.
सखू, तू तू वेळ घालू नकोस. तू माझ्या बाळाला घेऊन जा इथनं लवकर, जा इथनं लवकर.
हे देवा देवा कमले, कमले साला लय दूर पडायला लावलीस का तू. नाही काय बाळ कुठं आहे? मी विचारतो बाळ कुठं आहे?
पापाची शिकार होण्यापेक्षा मी त्याला पाप मुक्त केलं.
हे बघ कमले, माझं डोकं तापवू नकोस. बाळ कुठं आहे ते सांग.
सांगितलं ना, मी त्याला वाहत्या नदीच्या पात्रात सोडलं म्हणून.
नाही नाही कमले, माहित आहे मला, तू हे करू शकत नाहीयेस.
हवं तर तुम्ही माझा जीव घ्या, पण जे एका मातेनं करायचं होतं ना तेच मी केलं. कदाचित त्या क्षणी मी माझ्या मैत्रीण शकुंतलाचं ऐकलं असतं ना, तर आज ही परिस्थिती माझ्यावर आलीच नसती. तिचं न ऐकता मी तुमच्याशी लग्न केलं, कारण कारण मला असं वाटलं तुमच्यातला रावण हा कधीतरी बरा आहे. पण नाही, तुमच्यातला राक्षस आहे जसाच्या तसा.
काय म्हणाली साला? शकुंतला शकुंतला साला तिचं नाव घेऊन साला या या तुझ्या नवऱ्याला डावलण्याचा प्रयत्न करतोयस का तू? पण नाही हे कमले, साला ती शकुंतला माझ्या मार्गात आडवी होते का आडवी? साला ती माझ्या मार्गात आडवी आली ना, तिला मी तर अजिबात सोडणार नाही. पण हे कमले, आज मी तुला सोडणार नाही. का साला ऐन वक्ताला साला तू माझा घात केलाय.
काय करताय तुम्ही? हो काय करताय तुम्ही? हो काय करताय तुम्ही?
काय नाही ग, लग्नाची माळ घालतो, लग्नाची माळ.
सोडा म्हणते ना, बघा, सोडा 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 म्हणते ना, हो सोडा.
हा, आजपासून तू माझी बायको नाहीस आणि मी तुझा नवरा नाही. गेली साला कमली आपल्या कर्माला गेली. साला मग आपल्या कामाचं आहे ना. साला जो जो माझ्या मार्गात आडवा येतो ना त्याची अशी साल्यांची विल्हेवाट लावते. हा, जो मेरे दिल में खटकते हैं, जो मेरे दिल में खटकते हो वो सीधे शमशान में भटकते, पूरे सीधे शमशान में. साला जो जो माझ्या मार्गात आडवा येईल ना सोडणार नाही मी त्याला. हा, निकला था मुसाफिर एक दिन घर से, निकला था मुसाफिर एक दिन घर से, दिल में कुछ अरमान थे, दिल में कुछ अरमान थे, आगे कब्रिस्तान थे. चलते चलते पैर गिरा हड्डी पे, तो हड्डियों के भी कुछ बयान थे. ए, ए मुसाफिर, ए मुसाफिर, जरा संभल के चलना, क्योंकि हम भी एक दिन इंसान थे. आहे आहे या समाजाच्या दृष्टीनं गुंड मवाली लोफर, पण हा गुंड मवाली लोफर आपल्या विवेक बुद्धीनं एक एक माणसे तुझी संपत्ती मी माझ्या ताब्यात घेणार आहे आणि मग मी होणार आहे मालामाल. कारण साला आपलं कामच आहे ना, जे जे मनात आलं ते ते केलं.